हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ओल्या खोबऱ्याची चटणी करून दाखवते. काही ओला खोबरे, नारळ, त्याची पाट बी मी काढत नाही, पाठीमध्ये तर सगळं असते, विटॅमिन्स, मिनरल्स. आता हो का ह्याच्यामध्ये ना एवढं मीठ टाकणार आहे. कधी पण खोबऱ्याच्या चटणीमध्ये मीठ कमी टाकायचं, त्याला मीठ जास्त लागत नाही. एक मिरची टाकायली, तीन लसणाच्या पाकळ्या टाकायल्या आणि जिरा टाकायला. आता हे सगळं मिक्सरमधून काढते. मी आज कोथिंबीर घालणार नाही, आज बन बगर बिना कोथिंबीरीची चटणी करणार आहे मी, कढीपाला कोथिंबीर टाकणार नाही. हे बघा, ह्याप्रमाणे ही खोबऱ्याची चटणी तयार झाली बरं का. ह्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर टाकू शकता, कढीपाला टाकू शकता, पण मी काही टाकलेलं नाही. नुसती केलेली आज मी, नुसती आवडायली म्हणून मला मी नुसती केली. लसूण टाकले, हिरवी मिरची टाकली आणि मीठ टाकले फक्त. चांगली बारीक झाली मिक्सरमध्ये. आता आत्तापुरतीच केली, दोघापुरती, फ्रीजमध्ये ठेवणार नाही म्हणून थोडी केली. माझी जरी तोंडी लावायला केलेली खोबऱ्याची चटणी, लसण लसण आणि जिरे टाकून केलेली खोबऱ्याची चटणी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला लसूण आणि खोबरा जिरेची चटणी कशी वाटली. धन्यवाद. नारळाची आहे बरं काही.